नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर हा आपला दहावा व्हिडिओ असणार आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या सराव प्रश्नावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी महत्त्वाचं रिव्हिजन असणारे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन आणि चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी या नावानं, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Satyashodhak Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, Bring It On the Incredible Story of My Life हे खालीलपैकी कोणाचे पुस्तक आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा प्रश्न काय आहे, Bring It On the Incredible Story of My Life हे जे पुस्तक आहे हे कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर दीपा मलिक यांचं हे पुस्तक आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षामध्ये जेवढे काही महत्त्वाचे असणारे नवीन पुस्तकं पब्लिश झालेले आहेत त्या प-, पुस्तकांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी जाऊन तो देखील व्हिडिओ पाहता येईल, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी ते महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अबब, अरेच्चा, बापरे ही कोणत्या प्रकारची अव्यय आहेत? मराठी व्याकरणावर सर्वात इम्पॉर्टंट असणारा घ-, घटक आहे पहा अव्यय. तर यामध्ये काय दिलं आहे, अबब, अरेच्चा आणि बापरे ही शब्द कोणत्या प्रकारची अव्यय आहेत? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर केवल प्रयोगी अव्यय असणार आहेत. यामध्ये याची व्याख्या लक्षात ठेवा, आपल्या मनातील भावना दाटून आल्यावर तोंडावाटे अचानकपणे जे उद्गार बाहेर पडतात त्याला उद्गारवाची केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, यापूर्वी हा प्रश्न आपण घेतलेला होता आणि यापूर्वी असा प्रश्न उ-, घेतला होता की दाजीपूर अभयारण्य जे आहे हे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ते जे अभयारण्य आहे हे गवा प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, गव्यांसाठी प्रसिद्ध असलेलं जे दाजीपूर आहे, अ, अभयारण्य, तर हे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने पर्यटक वाहनांना कचरा पिशव्या बाळगणे बंधनकारक केलेले आहे? हा प्रश्न देखील थोडासा महत्त्वाचा आहे. खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यात जाणारे जेवढं काही पर्यटन आहे तर त्या लोकांना तिथे जाणारे जे काही वाहनं आहेत तर त्यांना कचऱ्याच्या पिशव्या स्वतः बाळगणं हे बंधनकारक केलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर सिक्कीम हे राज्य असणार आहे ज्यामध्ये पर्यटक वाहनांना कचरा पिशव्या बाळगणं बंधनकारक आहे. प-, अ, ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, Depressed Classes Mission of India ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? पहा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही जी संस्था आहे ही कोणी स्थापन केली आहे? आणि मित्रांनो, जेवढ्या काही इतिहासामध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या संस्था आहेत आणि त्यांचे जे काही संस्थापक आहेत त्यावर देखील आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी स्थापन केले आहे Depressed Classes Mission of India. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस म्हणून पाळला जातो? सध्या मित्रांनो हा जो व्हिडिओ घेत आहेत आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामध्येच हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार, तर नऊ ऑगस्ट हा जो दिवस आहे, नऊ ऑगस्ट हा दिवस आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस म्हणून पाळला जातो. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला महत्त्वाचे दिनविशेष हे परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यासाठी आपण तीनशे पासष्ट दिवस जे काही दिनविशेष असतात त्यावर सुद्धा दोन व्हिडिओज घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की सध्या जे वय आहे, लक्षात ठेवा, मतदान करण्यासाठी सध्या अठरा वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे. पण प्रश्न काय विचारलाय की ज्यावेळी स्वातंत्र्याच्या काळामध्ये भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर जे काही मतदान झाले तर त्यावेळी किती वय असणं गरजेचं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर त्यावेळी एकवीस वर्षापेक्षा जास्त वय असलेले लोक जे आहेत हे मतदान करू शकत होते. पण सध्याच्या म्हणजे एकसष्टवी जी घटना दुरुस्ती झाली तर त्यानुसार चेंजेस करण्यात आले आणि म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे नव्वद मध्ये जे चेंजेस करण्यात आले तर त्यावरून एकवीस वर्षावरून अठरा वर्ष वय हे मतदानासाठी आवश्यक मानलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहा, आगंतुक शब्दाला विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर आमंत्रित हा त्याचा विरुद्धार्थाचा असणारा शब्द आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपल्याला महत्त्वाचे पाचशे विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नामध्ये अजून काही आपण महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. यामध्ये आमंत्रित, आगंतुक, अगम्य, गम्य, अपरिमित, परिमित हे जे आहेत हे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी अठराशे सदुसष्ट या वर्षी मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली? आपल्याला प्रार्थना समाज याची स्थापनेवरती दोन प्रश्न हे नेहमी विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली? तर अठराशे सदुसष्ट या वर्षी झाली. कोणत्या ठिकाणी झाली? तर ती झाली पहा मुंबई या ठिकाणी. आणि कोणी केली हा आपला प्रश्न आहे. तर ही केलेली आहे कोणी केले आहे? आत्माराम पांडुरंग यांनी आत-, प्रार्थना समाज जो आहे याची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा खालीलपैकी कोणत्या आंदोलनाशी संबंधित व्यक्तिमत्व होते? हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती जी दोन हजार एकोणवीसला झाली आणि जी दोन हजार अठराला पोलीस भरती झाली तर या दोन्हीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. सुंदरलाल बहुगुणा हे जे आहेत तर हे पर्यावरणवादी एक व्यक्तिमत्व आहे आणि हे चिपको आंदोलनाशी संबंधित होते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भगतसिंग व डॅश या क्रांतिकारकांनी आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी केंद्रीय कायदेमंडळात बॉम्ब फेकले. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. जेवढे काही आपले एम पी एस सीचे काही विद्यार्थी आहेत त्यांना हा प्रश्न एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये दोन वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. भगतसिंग आणि त्यांच्यासोबत दुसरे कोण होते तर बटुकेश्वर दत्त हे जे क्रांतिकारक आहे त्यांनी आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी जे ब्रिटिश सरकारचं केंद्रीय कायदेमंडळ होतं तर त्यामध्ये बॉम्ब फेकले होते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असतात? साप्ताहिक म्हणजे काय तर सात दिवसाला प्रकाशित होणारं एक पत्रक असतं. तर त्यामध्ये आपल्याला काय विचारलंय की गोपाळ गणेश आगरकर, गो ग आगरकर हे सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत होते? तर ते करत होते केसरी या साप्ताहिकातून. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या समुद्र किनाऱ्यास कारवार असे म्हटले जाते? या ठिकाणी पहा, कारवार असं कोणत्या समुद्र किनाऱ्याला म्हटलं जातं? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भूगोलावरती भारताचा जो भूगोल आहे त्यामध्ये इम्पॉर्टंट प्रश्नापैकी एक आहे. तर कारवार म्हणून कर्नाटक, ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होणार आहे. तर कर्नाटक राज्याचा जो काही समुद्र किनारा आहे त्याला कारवार नाव आहे. पर्याय एक योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सत्यासत्य या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. मराठी व्याकरणामध्ये समास हा जो घटक आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो, आणि पोलीस भरतीसाठी आपल्याला खूप महत्त्वाचा असणार आहे मराठी व्याकरण, कारण यामध्ये जवळपास पंचवीस प्रश्न जे असतात आपल्याला मराठी व्याकरणाचे विचारले जातात आणि हे जे प्रश्न असतात हे पूर्णपणे आपल्या हातातली उत्तरं देऊन जातात. सत्यासत्य हा जो शब्द आहे याचा समास आपल्याला ओळखायचा आहे. तर याचा समास येतो पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर वैकल्पिक द्वंद्व समास हे आपलं उत्तर होणार आहे. यामध्ये थोडासा पॉइंट्स पहा, कारण आपण मराठी जेवढं काय आहे ना तर ते स्पष्ट करून दिलेलं आहे. तर पहा, वैकल्पिक द्वंद्व समास या सामासिक शब्दाचा विग्रह करत्यावेळी विकल्पदर्शक उभयान्वयी अव्ययांचा वापर करावा लागतो. यामध्ये अथवा किंवा वा, आणि हे जे असतात ना हे शक्यतो विरुद्धार्थी शब्द असतात. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर सत्यासत्य, सत्यासत्य म्हणजे काय, सत्य किंवा असत्य. बरे वाईट, बरे वाईट म्हणजे काय, बरे अथवा वाईट म्हणजेच काय, अथवा किंवा वा हे जे शब्द असतात उभयान्वयी अव्ययाचा वापर त्यामध्ये केला जातो आणि हे जे आहेत हे एकमेकांना जवळपास विरुद्धार्थाचे असतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, रामसर करार खालीलपैकी कोणत्या परिसंस्थांच्या संवर्धनाशी निगडीत आहे? हा प्रश्न आतापर्यंत एक वेळा पोलीस भरती आणि एक दोन हजार एकोणवीसच्या वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. रामसर करार हा खालीलपैकी कोणत्या परिसंस्थांच्या संध-, संवर्धनाशी निगडीत आहे? तर तो आहे पहा दलदली आणि पाणथळ प्रदेशाच्या निगडीत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? पूर्वी प्रश्न आपल्याला अहिल्यानगरच्या ऐवजी अहमदनगर असं दिलेलं असणार आहे, पण हा प्रश्न आपण थोडासा चेंज केलेला आहे. तर अशी कोणती नदी आहे जी काही क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूर आणि काही क्षेत्रामध्ये पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांची नैसर्गिक बॉर्डर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर भीमा नदी ही जी आहे ही आपलं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यामधील अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. आणि या वाक्यामध्ये जो हा जो शब्द आहे पहा जो, तर तो अधोरेखित केलेला शब्द आहे, तर या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. तर या वाक्यामध्ये जो आहे ना तर ते विशेषण म्हणून आलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा दिलेल्या वाक्यातील जो हे विशेषण मुलगा या नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, म्हणून हे सार्वनामिक विशेषण असणार आहे. ऑप्शन तीन उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश हा काळ्या मृदेसाठी ओळखला जातो? मृदा म्हणजे काय, तर काळ्या मातीसाठी ओळखला जाणारा महाराष्ट्रातील कोणता प्रदेश आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक तीन, तर जो दख्खनचा पठार आहे तर या पठारावर सर्वात जास्त काळ्या मृदेचं प्रमाण आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सापडणाऱ्या लोह खनिजांपैकी महाराष्ट्रात खालीलपैकी किती टक्के लोह खनिज साठा आपल्याला आढळून येतो? हा देखील प्रश्न भारताचा जो भूगोल आहे त्यावरती इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. एकूण म्हणजे भारतात एकूण जेवढं काही लोह खनिज आहे तर त्यापैकी महाराष्ट्रात किती टक्के लोह खनिजाचा साठा आहे? तर प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पूर्ण भारतापैकी वीस टक्के लोह खनिजाचा जो साठा आहे तो फक्त महाराष्ट्रामध्ये येतो. ऑप्शन क्रमांक तीन योग्य उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाच्या रचनेचा अवलंब कधी केला होता? पहा कोणी केला आहे? संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाच्या रचनेचा अवलंब जो आहे तर हा पर्याय क्रमांक दोन, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला केलेला आहे. आणि भारत स्वातंत्र्य कधी झाला तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, ओ हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे? पहा ओ हा जो आहे हा एक संयुक्त स्वर आहे आणि तो कोणत्या दोन स्वरांनी मिळून बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर अ अधिक उ हे जे आहे तर ह्या दोन स्वरांनी मिळून संयुक्त स्वर जो आहे तो ओ हा बनलेला आहे. पहा संयुक्त स्वर दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असं म्हणतात. यामध्ये ए, आय, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत आणि यामध्ये ओ जो आहे तो अ अधिक उ या शब्दां या स्वरांनी बनलेला आहे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जुलै दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी जिवंत त्वचा असलेला रोबोट चेहरा विकसित केलेला आहे? मित्रांनो, शास्त्रज्ञ काहीही करू शकतात, तसाच आपल्याला हा करंट अफेअर्सवर प्रश्न आहे, लक्षात ठेवा. जुलै दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाचे असे शास्त्रज्ञ होते की त्या लोकांनी जिवंत त्वचा असलेला एक रोबोट चेहरा विकसित म्हणजेच तयार केलेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर जपान हा जो आहे या देशाच्या शास्त्रज्ञाने जिवंत त्वचा असलेला रोबोटचा चेहरा जो आहे तो तयार केलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पुढील आठवड्यात शास्त्रज्ञांची पहिली तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्यास निघेल. या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. वाक्य लक्षात ठेवा, परत एक वेळा पहा. पुढील आठवड्यात शास्त्रज्ञांची पहिली तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्यास निघेल. निघेल या शब्दावरून पूर्णपणे आपल्याला या वाक्याचा काळ दिसून येतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर तो भविष्यकाळ असणार आहे. का भविष्यकाळ असणार आहे की वाक्यामध्ये निघेल ही जी क्रिया आहे ही तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्याची क्रिया पुढील काही दिवसामध्ये म्हणजेच भविष्यात घडत आहे किंवा घडेल असं दाखवून देते, म्हणून आपलं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर हा भविष्यकाळ आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या ऊर्जा स्रोतापासून सर्वात जास्त वीज निर्मिती केली जाते? आपल्याला भारतामधील सर्वात जास्त वीज निर्मिती कोणत्या ऊर्जा स्रोतापासून केली जाते हे ओळखायचं आहे, कारण हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला टी सी एसने सुद्धा विचारला होता. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर औष्णिक स्रोतापासून सर्वात जास्त वीज निर्मिती केली जाते आपल्या भारतामध्ये. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त वन्यजीवन अभयारण्य खालीलपैकी कोणत्या विभागात आढळून येते? पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. वनरक्षक भरती जेवढे काही विद्यार्थी करत आहेत त्यांच्यासाठी हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर विदर्भ हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण विदर्भामध्ये हा असा विभाग आहे की त्या विभागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव आढ-, आढळून येतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हे जे चॅनल आहे हे मराठी नोकरीचं आपलं दुसरं एक चॅनल आहे, त्यासाठी याही चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्या मराठी नोकरी टेलिग्राम चॅनलवरती अगदी मोफतपणे देत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.